तर नमस्कार मित्रांनो, सीन काय चालता माहिती का? लय थकलाय तुमचा भाऊ, काय बोलू, लय थकलाय यार. थकून थकून आला ओमकारेश्वरून. तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल की बाबा किती थकून आलाय तुमचा भाऊ. सीता पोहोचलाय आपण आज उज्जैनमध्ये, ठीक आहे. आता संध्याकाळचं आपण बघितलं तर ठीक आहे. आणि आपण हॉटेल घेतलं आहे, हॉटेलमध्ये रूम पण घेतलं आहे, ठीक आहे. जवळच आहे. 11:56 झालेत. 11:56 कशाला म्हणतात, ठीक आहे. 11:56 वाजलेत रात्रीचे. ते बघा, आत्ताच आंघोळ करून आलो जस्ट. पूर्ण दिवसभर नदीमध्ये गेली होती इथं, गोदावरी म्हणा ते म्हणा, नदीमध्ये स्नान केलं होतं पवित्र. आणि इथं समजा भाऊ हाय तर असा विषय असा आहे काय तर. तर आत्ता आलो आहे, पसारा सगळं असंच पडलं आहे. ते आपल्या रूम दिले, ठीक आहे. या रूम तर असं तुम्ही बघितलं ना तर चांगलीच आहे. आणि ते रूम आपल्याला मिळाले चांगल्या, एक काय म्हणतात बजेट फ्रेंडली रूम म्हणून आपण बघू शकतो. कारण मी ओंकारेश्वरला गेलो होतो ना, तर त्यावेळेस मला सिंगलला कोणच रूम नाही द्यायला. कुठे जाणार सिंगल मुलगा, हां, त्याला रूम नाही म्हणल्यावर. परत इथं आपल्याला उज्जैनला मला रूम मिळालेली आहे. असं मग 11:30 वाजता बुक केली रूम आणि आलो. आणि भयंकर पेन होते. आत्ता आंघोळ करून काय टी शर्ट चेंज केलो आहे, मग एक व्हिडिओ बनवा म्हणलं. आणि हा खूप सारे व्हिडिओ आहेत का पेंडिंग पडलेत, ते भावा कुणा एडिटिंग आत्ताच नाही होणार भाऊ, लय थकलाय नुसतं फिरून आणि ते सगळ्या गोष्टी दाखवण्यामध्ये, ठीक आहे. सगळं कंटेंट येणार, तुमच्या भावानं ठेवलं आहे, सगळं बनवलं प्रॉपर, ठीक आहे. फक्त वेट करा सगळ्या गोष्टी मजेदार गोष्टी बघण्यासाठी. सीन काय माहिती का, निघालो आहे आता. आता ना सीन आहे आज आपलं ना कुठे काल भैरवला जायचा विषय आहे. पर मी विचार करतोय आधी आता इथून मला रिक्षा उरकावं लागेल. रिक्षाला म्हणलं आता पूर्ण साईटच इकडल्या कोपऱ्यात आहे, इकडे जाऊन रिक्षा बघूया आणि त्याच्यानंतर निघूया सर. भावांनो सीन काय होता माहिती आहे का, आत्ता मिळाला आहे रिक्षा मला कालभैरवला जाण्यासाठी, ठीक आहे. आता म्हणजे आज मी तुम्हाला म्हणल्यासारखं रूममध्ये म्हणलो होतो ना की बाबा आज आपण करणार आहे ते कालभैरवचं दर्शन, म्हणून आज आपण चाललो आहे कालभैरवच्या दर्शनासाठी. आणि त्याच्यानंतर आज माझा तोच प्लॅन आहे की बाबा उज्जैनमधले किती पण साईट टेम्पल आहेत ना तसं पण दर्शन करण्याचं, ठीक आहे. म्हणून आता मी निघालो ते म्हणलं बाबा की कमी जास्त होऊ शकते भाड्यामध्ये, 150 म्हणलेत, पर कमी जास्त होऊ शकतात त्या गोष्टीमध्ये, ठीक आहे. आणि शेअरिंगमध्ये मी बघतोय, बघू कसं कसं होतं आहे. त्याच्यानंतर बघा मी रस्त्यानं चालला पूर्ण सगळा समोर बघल तिथं साईडला गर्दी आणि ते म्हणजे हॉटेल तर होडे येत नाही, ते भयंकर हॉटेल, भयंकर सीन म्हणतो मी, काय म्हणू त्याला, म्हणजे भयंकर गर्दी आणि ते. त्याच्यावेळेस रस्त्यानं येतो ना मी तर साईडला पूर्ण हॉटेल म्हणा ते म्हणा तुमच्या बजेटसारखे, फक्त थोडंसं तुम्हाला शोधावं लागेल. तुम्ही शोधलो तर सापडू पण शकतं, नाही शोधलं पण काय सांगता पण येत नाही, असा विषय. मग आता निघाला फिरस्ते झाला मी, काय काय म्हणतात रूममधून निघालो होतो 10 वाजता सकाळी. आता 10 वाजता निघालो, बघू आज तर गर्दी हाय म्हणून मला सांगितलं म्हणजे ते हॉटेलवाल्यांनी की कालभैरवला आज गर्दी असेल, तर बघू किती तासामध्ये आपलं दर्शन होतं.
ठीक आहे, चाललो आहे. आणि समोर ना पूर्ण म्हणजे इथला सिस्टमच आला काय भाई, पूर्ण इलेक्ट्रिक काय म्हणतात स्कूटर आहेत पूर्ण. आता तुम्ही बघितलं तर पूर्ण जाम, पूर्ण पूर्ण जाम इलेक्ट्रिक सिस्टम आहे ते पूर्ण. ते आपल्याकडे थोडंसं इलेक्ट्रिक अलग राहतात, CNCवाला आपण इलेक्ट्रिक पण राहतात. आणि इथे थोडासा अलग सीन आहे, म्हणजे पूर्ण ट्रॅफिक जाम म्हणा ते म्हणा. हो, हा 6 किलोमीटर आहे इथून. महाकालच्या मंदिरासमोर आलो होतो मी, तिथून 6 ते 7 किलोमीटर लांब आहे कालभैरवचं सीन. मग आपण आता कालभैरवच्या सीनकडे चाललो आहे, कारण आधी कालभैरवचं दर्शन करायला पाहिजे, अशा हिशोबाने आपण निघालो. बघूया किती वेळ लागते आणि इथं गेल्यानंतर कसं कसं असणार आहे ते मी तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, तर भेटूया सर कालभैरव मंदिरासमोर. तो काही समोरचं मंदिर भैरव बाबाचं, आणि साईड कोणती नदी आहे आणि आता आपण तिथंच चाललो आहे. ते आता आपण रस्त्याला समजा थोडंसं आउट साईडला आहे, शहरसे बाहेर आहे ना, हां का म्हणजे ते मेन आपलं सिटी आहे का त्याच्या बाहेर आहे थोडंसं. सर तुम्ही इथून पकडलं का तुम्हाला रिक्षा मिळतील आरामात, इथून पकडून आपल्याला जायचं आहे तिकडं. आता इथं आपण बघू किती आपल्याला 1-1.5 तास तर लागेल असं वाटायला दर्शनला. तरी मी सकाळच्याच टायमिंगमध्ये आलो आहे. काय म्हणतात की आधी इकडं जाण्यापेक्षा महाकाल टेम्पलला जाण्यापेक्षा भैरव बाबाचा ते दर्शनला जावा म्हणून मी विचार केला की बाबा इथलंच आणि खऱ्या नेमाने इथलंच करायला पाहिजे दर्शन, आपण इथलंच घ्यायला पाहिजे. तर जाऊया आणि इथलं कसं कसं असेल ना हे दाखवतो मी तुम्हाला.
जानकारी पूरी पक्की होना चाहिए.
तर सीन काय माहिती आहे का भावांनो, आता आलो होतो रिक्षाने इथे, आता रिक्षा मला इथं सोडून दिलं. क्या नाम है आपका?
लोकेश चौधरी.
तर चौधरीबाईच्या शॉपवर आलो होतो. ये can बिन कहाँ पे लगाते जो लगाने वाले मिलेंगे क्या?
इधर इधर अंदर अंदर.
तर इथं आलोय, ते त्यांच्याकडे दिसते. ये लेना ही चाहिए ना, जब अपन अंदर जाएंगे तो दर्शन के लिए.
ये बाबा का संपूर्ण भोग है.
अच्छा, मतलब बाबा खुश हो जाएंगे कि अपन कुछ लेके गए तो इनके लिए.
बाबा खुश हो जाए.
अच्छा, कितने साल से आप लगाते हो यहाँ पे?
ये हमारे को तो परसों हो गए बाप दादा के टाइम से.
बहुत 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 क्या बात है, क्या बात है. अभी रास्ता कहाँ से यहाँ पे जाने के लिए?
सीधे मंदिर.
मंदिर सीता, यहाँ से सीता. कहाँ पे अपना प्रसाद का? हे बघा ते पूर्ण ना, ते पूर्ण सेट ते अंदर देने का महाराज जी को हे करते.
पंडित जी को देने का ही है. बुला के लेके आऊंगे लगाने वाले को.
नाही अभी लगाता जाते जाते. तर भावांनो सीन आहे का ते ते काय म्हणतो आपण ते घेऊनच कालभैरवच्या दर्शनाला जातो ना आपण कालभैरवच्या दर्शनासाठी.
ये लो.
तर ते घ्यायचं आणि सरळ निघायचं कालभैरवचं, कारण माझा बूट म्हणा चप्पल म्हणा इथं सोडलोय, ते सोडून सरळ जाऊया आपण कालभैरवच्या दर्शनासाठी. काय म्हणता? आणि बघू आता इथं किती वेळ लागते मला माहीत नाही, पण मी ऐकलो तास ते 1.5 तासामध्ये होऊन जाईल विषय, म्हणून निघूया. चला, पेमेंट 100 रुपयाला दिले ते, ठीक आहे. 100 रुपयाचा सीन आहे हा वाला माझ्यापाशी, पूर्ण 100 रुपयाचा सीन आहे. आणि ते घेऊया आणि जाऊया दर्शनाला. तुला करते काय गर्दी आहे भाई, काय गर्दी आहे, भयंकर वाली, भयंकर गर्दी, भयंकर गर्दी.
अरे भावनो, बिना चप्पलाचं चाललोय होय ना, चप्पल नाही पायात माझ्या, पूर्ण सोडलोय आणि ते घेऊन चाललोय. गर्दी तर भयंकर दिसायला मला. ए बाबा की तुझं इकडल्या साईडला पण मंदिर. मी विचारतो कुणाला इथं रस्ता कुठं आहे, ठीक आहे, जाण्यासाठी दर्शनाचा, ठीक आहे. त्याच्यानंतर मला लावायचं पण माथ्यावर आंघोळ करून हॉटेलमधून असंच निघालो. भाई मंदिर जाने का रस्ता कसे हे असे असं चलो बाप्पाजी याला पूर्ण गेट सिस्टम चाव्या भाई टोसायलेत, कडेला टोसायलेत खाली, आणि इथं लावतो जाताना, ठीक आहे. सर्व मदत केल्यावर भेटतो तुम्हाला. ऊपर करू क्या एक सेकंड सगळं देखना तू तू कहाँ पे इधर है क्या?
हाँ,
सन सन पकड़ने का थोड़ा सा सीन हो रहा है. हाँ,
बाल पकड़ के रखो. जय श्री
जय श्री महाकाल,
चिंता मन चिंता हरे, शिप्रा करे निहाल, दया करे माँ हर सिद्धि, रक्षा करे महाकाल. जय श्री
जय श्री महाकाल,
जय.
जय श्री महाकाल.
कहाँ से आए बोले भाई?
हम तो महाराष्ट्र से है. कैसा लग रहा है मिल के मेरे को?
बिल्कुल.
आप कब से कर रहे हो ये?
हाँ?
इधर आओ ना, कब से कर रहे हो? इधर देखो, इधर
ये हमारा बचपना चला गया, बाबा की सेवा में लगे रहते हैं.
सेवा में, मतलब दिल से सेवा करते हो, मतलब से.
हाँ, दिल के सेवा करते हैं. ये बाबा महाकाल के सेनापति है, 3.5 काल में से एक काल कहते हैं.
अच्छा,
यहाँ काल कष्ट दूर होता है,
अब मेरा कष्ट दूर हो जाएगा, सारी मुसीबत सब कुछ
बिल्कुल दूर होएगा, बिल्कुल. जो मनोकामना लेके आए वो सारी पूरी होएगी, पूरी होएगी, बिल्कुल गारंटी के साथ नहीं है.
पूरी होगी, 101% गारंटी है.
बाबा दारू पीते ही सारे काल दूर कर देते.
अच्छा, मतलब बाबा को मतलब वाइन पे चलते हैं.
हाँ, वाइन पी के बाबा सब काल दूर कर देते.
अच्छा, अभी अभी मैं तो वाइन नहीं लाया हूँ, फिर भी मेरा इससे तो हो जाएगा थोड़ा सा.
नहीं, इससे भी दूर हो जाएगा, लेकिन वो कहते हैं आत्मा में परमात्मा होता है, दिल से करो तो सब सक्रिय होता है.
क्या बात है, क्या बात है, उच्ची उच्ची बात है, उच्ची बात है.
जय श्री शिवाय नमस्तुभ्यम. करता करे ना कर सके, जो शिव करे वो होए.
म्हणजे बघितलं का भावांनो काय, आणि त्याला काय कालभैरव की काय बोलते ना टेम्पल, कालभैरव.
हाँ, काल भैरव बाबा.
तर जय कालभैरव बाबाची, ठीक आहे. ते गेलोय, आता जाऊया मधात, ठीक आहे.
मराठी भाऊ आहे काय?
हा मराठी आहे.
हा आपला काल भैरव बाबा आहे, स्वयं सब दूर करतो तत्काल.
अच्छा, हा
हा.
तर भावांनो, ते बघा, आलोय प्रसाद घेऊन सीता. आता पाठीमागं बघितलं, बघल तिथपर्यंत लाईन आहे, बघल तिथपर्यंत लाईन आहे. आता मला माहीत नाही तर मला किती तास लागतील, 1 तास लागेल, 1.5 तास लागेल, ते पण माहीत नाही मला. परत गर्दी मी बघितलो का तरी कमी आहे, बघितलं पूर्ण गर्दी कमी आहे आत्ताच्या रेटच्या हिशोबाने. बघितलं लाईन श्री कालभैरव मंदिर म्हणजे म्हणतो ना की बाबा आधी इथलं दर्शन करायला आलो आहे मी, कारण आधी म्हणजे महाकालच्या तर दर्शनाला आपण म्हणजे इथलं दर्शन झालं ना त्याच्यानंतर म्हणजे महाकालच्या दर्शनाला जाणार आहे, त्याच्याशी इथलं करून घेतो. आणि मला माहीत नाही मला 1 तास लागेल का 2 तास लागेल ते कुणालाच माहीत नाही. बरं बॅकग्राऊंड सीन करा फक्त बाहेर पाठीमागेला. आणि त्यावेळेस आता मला किती पण ना लाईनीमध्ये जायचे, पहिला काय करते भाई, काय करते इथे भयंकर. आणि हा मी तर ऐकले बहुतेक आता कसं कसं म्हणतात ना, कसं कसं ते काय म्हणतात की दुपारचा टायमिंग होणार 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 ना, त्याच्या हिशोबाने गर्दी पण खूप जास्ती होणार. मग विषय असा आहे तो, तर बघूया. जय बाप्पा की जय, बाप्पा की. पहिला पाठीमागून मंदिरचं येतो का टेम्पलचं नाव, असा विषय. चल आता आपण पण लाईन लागू. पाकिट नहीं लाया गुरुजी, नहीं तो देता था आपको. दुआ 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 म्हणतात ना, लाईनीत असा गोल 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 चक्कर आहेत नुसतं हे आता. आणि अजून एक गोष्ट आहे की मोबाईल कॅमेरा न्यायला मला परमिशन आहे मधात, म्हणजे इथला विषय नाही की कुठं समाज जमा बिमा करायची जरूरत नाही आपल्याला. ठीक आहे, या गोष्टी सर्व आपण मधात घेऊन जाऊ शकतो. ठीक आहे, तर चला. तर भावांनो लाईनीतून तुमचा भाऊ चलतोय नुसता लाईनीतून लाईन आहे. समोर बघितला हा दिसतो यार, बघितला का ते? आता जर रिअलमध्ये ना ज्यावेळेस आपण मधात जाऊ ना त्यावेळेस म्हणजे म्हणजे मधातून सीन कसा आहे मला तर माहीत नाही भाई, पहिली वेळेस आहे भावाची म्हणून मधातला सीन कसा आहे. आणि पहिलं महाकालला जाण्याच्या आधी मी इकडंच आलो, कारण मला हॉटेलवाल्यानं म्हणला की इकडं गर्दी लय होईल म्हणून आधी तुम्ही इकडलंच करा, म्हणून आलो. बघू लाईन चालायले चांगली गोष्ट आहे, नाहीतर बसून बसून 1-2 तास आला. ते ओंकारेश्वरला मला 4 तास लागले काल लाईनीमध्येच लाईनीमध्येच. बरं इथं थोडंसं लवकर लवकर चालायला लाईन म्हणून बरं आहे. सकाळपासून चायसुद्धा नाही करा तुमच्या भावानं ना नाश्ता, सरळ ते घेतलं, रिक्षा पकडला, रिक्षा करून इथं आलो. आता लाईनीमध्ये उभारला आणि बघितलं काय काय लाईन आहे, फुल एकदम गर्दी गर्दी, फुल एकदम भक्तिमय वातावरण, फुल मतलब नॅचरल वाईब्स, विशेष नाही. क्या चल रहा है? सही है एकदम खुला इथं लोक, काय सांगू म्हणजे सही है ये ना सब मतलब ध्यान में है बाबाजी के, मला म्हणजे पूर्ण एकदम वाईब्समध्ये, विशेष नाही.
सब सही है, सब सही चल रहा है।
चला चला, पळायला लाईन, पळायला निघायला लाईन, निघायले निघायले. हा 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 आहा, धक्का मुक्की, धक्का मुक्की हो रहे, बहुत बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा धक्का मुक्की है.
सही सही नहीं है,
सही है.
सही है.
सही है ना?
सही है.
हाँ, सही है. फिर क्या चल रहा है? सही है. चलो चलो चलो, सबको दर्शन करने के, आपको करने के.
बिल्कुल करने मालिक.
आइए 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 आइए, खुशी है, खुशी है, खुशी है. दर्शन को जाने का है. नहीं जी.
हाँ.
ये कैमरा है.
हाँ.
ना.
कौन है भैया?
मोबाइल है. आपको क्या लगता है?
कौन है?
फोन है ना? देखो देखो.
कौन है भैया?
भाऊ लय हुशार आहे. भाऊ म्हणतो मोबाईल आहे ते.
<laughs>
सही बात है. कहाँ से हो आप?
कानपुर से. आप?
बहुत प्यारी सिटी है यार कानपुर. बहुत मैं महाराष्ट्र से हूँ.
आप भैया कहाँ से? महाराष्ट्र.
हाँ.
कौन गया अभी? कौन कह रहा था भैया महाराष्ट्र से?
कौन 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 बता रहा था?
पीछे वाले भैया हैं। चल भैया.
जाने का, जाने का, जा रहे हैं अपन. जैसा जैसा गर्दी कम होती वैसे वैसे अपन आगे जा रहे हैं.
दिखा दो एक बार लोग को.
देखो ना भाई, आप आगे जाएंगे ना तब दिखाएंगे. देखो सामने से क्या ही सीन दिख रहा है.
निकलिए.
जाइए जाइए, बहुत गडबड है.
आ जाओ, आ जाओ.
बहुत गडबड है, बहुत गडबड.
खड़े रहो, कोई भी मिले आ जाओ.
म्हणजे सानच ना सोडायचं, कुठे जागा दिसेल तिथे घुसायचं, विषयच नाही. असा विषय दिसतो इथे. कसे हो भाई? फर्स्ट टाइम है? फर्स्ट टाइम है यहाँ पे? कैसा लग रहा है? मौज. उज्जैन के मतलब महाकाल के दर्शन हो गए?
हाँ, महाकाल के दर्शन होकर काल भैरव के।
मैंने सुना है कि पहले यहाँ के दर्शन करने के बाद महाकाल के दर्शन करने चाहिए.
नहीं, पहले महाकाल का जाना पड़ता, फिर यहाँ आना पड़ता.
अच्छा, सही है, सही है.
दोनों जगह आ गए तो
अच्छा.
अगर सही नियम से अगर चले तो सबसे पहले काल भैरव, उसके बाद महाकाल.
हाँ, यही यही बात है.
नियम ये है, राजा के पास जाने से पहले चौकीदार से मिलना होता है। कभी भी देख लेना, पहले पहरेदार देखता है कौन आया, कौन गया है, किसने मेहमान है, किसने
तर सीन काय माहिती आहे का, अजून लाईनीला लागलो इथं. आता थोडं सावली आलं म्हणून थंड आहे वातावरण. आता जाऊया मधात, अर्धा तास लागेल अजून. अर्धा ते एक तासामध्ये पाहू पोहोचेल मधात दर्शन. आता ते घेऊन घेऊन ना माझा हात दुखायला लागलाय, विषय आड झाला पूर्ण. काय चाललंय? क्या चल रहा है? सही है?
सब सही.
कब पहुंचेंगे अंदर? देखो जरा, बोलो बोलो जरा, जल्दी करे.
शेवटी पोहोचलो केजच्या समोर, काय म्हणतात त्याला, काय वाईब्सच वाईब्स आहे तिथे.
अलार्म वीडियो बना क्या?
चलो चलो रे भाई चलो.
ब्लॉगर हो?
नहीं जी, ब्लॉगर तो क्या ही कहेंगे. तर भावांनो पोहोचलोय, निघूया सरळ दर्शन करायला.
हमारा भी
हाँ बोलिए,
अरे वही पूछ रहे थे ब्लॉग.
कहाँ से हो?
हम लोग गुजरात से.
गुजराती हो, अच्छे अच्छे.
आप कहाँ से आए?
मैं महाराष्ट्र से.
महाराष्ट्र से.
क्या फर्स्ट टाइम है आपका?
नहीं,
आए हो बहुत बार, मेरा फर्स्ट टाइम.
फर्स्ट टाइम इसीलिए.
हाँ हाँ,
बढ़िया है बढ़िया है. ऐसे हो ना, ब्लॉगर तो हो ना, ये ऐसे ही मतलब शौक के लिए खाली, पर्सनल शौक.
शौक पर्सनल.
यूट्यूब में चैनल है भाई का, आईडी ले लेना.
हाँ. बाकी काय होतं माहिती आहे का, आत्ता दर्शन करून आलो आहे, ठीक आहे. हे घेऊन दर्शन झालेलं आहे, तुम्ही तर क्लिपमध्ये बघितलंच असेल की माझं दर्शन झालं होतं. ते करून आता मी जातोय साईच्या मंदिर करायला, नाही का. बघतोय इथं रिक्षावाले थोडंसं रेट जास्ती म्हणतात नाही का, सिंगल पॅसेंजर म्हणला ना थोडासा विषय होत आहे, तरी बघूया मिळ काय. आता इथं थांबलो उसाचा रस प्यायला, ते पिऊन मग निघूया पुढच्या जर्नीकडे आपल्या आज दिवसभर.